हा, कधी येणार आहे मग तू? हा, सुनबाई सगळं करते व्यवस्थित कामं, पण तू कसं सगळं व्यवस्थित कामं करीत होती, सगळं माझ्या हातात येत होतं.
मामांजी, हे घ्या दूध. मामांजी, सॉरी, पदर घ्यायला विसरलेच.
काय नाही बाळा, असं होतच राहतं. काय नाही, अख्खं घरभर फिरती, साधं हिला पदरसुद्धा घेता येत नाही घरात. हा, पिलं दूध.
मामांजी, हे घ्या. साखर बरोबर होती ना दुधात?
हा हा, दुधामध्ये लय साखर टाकली होती सुनबाईंनी. अर्धा तासच ठेवला, पिवसच वाटत नव्हतं मला. हा, ड्रायफ्रूट आत्ताच खाल्लं. हां.
मामांजी, जेवण.
हा, दिले आता जेवण. अरे, ड्रायफ्रूटसुद्धा काय दिलं होतं, त्या मुठभर दिलं होतं. हा, झालं आत्ताच जेवण. काही दगडावानी चपात्या केल्या होत्या, मला चावतसुद्धा नव्हत्या.
मामांजी, हे घ्या चहा.
अरे, कोरा चहा दिलाय मला आणि डाव्या हाताने कोण देतं का चहा? अरे, आपण आपली येणार भिकाऱ्यांना सुद्धा डाव्या हाताने काही वस्तू देत नाही आणि मला डाव्या हाताने चहा दिलाय. काय माया राहून शिकून आलीत काय माहिती. सुनबाई.
मामांजी, आवाज दिला का?
<laughs> काय नाही बाळा, काय नाही. तू कामात असशील ना, तू बिझी असशील ना. काय नाही, माझं काय काम नाही. मी काय तुला तसला सासरा वाटलो का त्या सासूला सगळं चुगली करायला? काय सांगणार नाही मी. तू अख्खं घरभर डोक्या पदर न घेता फिरती, ड्रायफ्रुट्स बिड्स देती, तू उलट्यात आहे मला चहा दिला. मी काय सांगणार नाही. मी तुला तसला सासरा वाटलो का तुला? काय नाही बाळा, काय नाही, जातो मी.
ठीक आहे मामांजी.
अच्छा.